आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सर्व सदस्यांचा आणि सर्व सरकार सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचं मी धन्यवाद करते.
एरंडोली येथे ग्रामपंचायत उपसरपंचपदी सौ सुप्रिया सचिन तवटे यांची बिनविरोध निवड झाली. तवटे घराण्याला 25 वर्षानंतर मोठ्या पदावर संधी मिळाली. यामुळे या घराण्याला न्याय मिळाला अशी भावना गावातील नागरिकांची आहे. 2.5 वर्षा अगोदर झालेल्या पोटनिवडणुकीत सुप्रिया तवटे यांचा भरघोस मतांनी विजय झाला होता. हा विजय सचिनदादा करत असलेल्या सामाजिक कार्याचा विजय असल्याची चर्चा यावेळी गावातून होती. ग्रामपंचायत सदस्यपदी पारदर्शकपणे व सर्वसमावेशकपणे काम केल्याने पुन्हा एकदा सर्व सदस्यांनी त्यांना गावची सेवा करण्यासाठी उपसरपंच पदाची संधी दिली. या संधीचे सोने करू व एरंडोलीतील सर्वसामान्य जनतेला न्याय देऊ, असे नवनिर्वाचित उपसरपंच सौ सुप्रिया तवटे म्हणाल्या. सरपंच वासंती धेंडे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड पार पडली. यावेळी ग्रामपंचायतचे माजी सरपंच दादासो पाटील, माजी सदस्य उत्तम माने सरकार, माजी सरपंच BK अण्णा पाटील, माजी उपसरपंच आत्माराम जाधव, माजी उपसरपंच सचिन पोतदार, ग्रामपंचायत सदस्य सचिन नलवडे, काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष शेखरभाऊ तवटे, उमेश धेंडे, मच्छिंद्र पाटील, नाना टेके, बाळासो कनसे, वर्धमान पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व युवा नेते सचिन तवटे, अक्षय गिड्डे, परसू शिरदवाडे, नामदेव मोरे, बबन मोरे, सुनील पाटील, चंद्रकांत तवटे आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने मित्रमंडळी, ग्रामस्थ उपस्थित होते.
आराध्य दैवत श्री जान्हवी देवीस वंदन करून या ठिकाणी आज आपण एरंडोली गावच्या डेप्युटी सरपंचपदी सुप्रिया सचिन तवटे यांची एकमतानं निवड या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आज केलेली आहे. आज आम्हाला आमचे नेते दादासो पाटील, बिक्के अण्णा पाटील, मच्छिंद्र पाटील, उत्तम माने, त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी, आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य, आमचे सहकारी मित्र उमेश धेंडे, बाळासाहेब गिड्डे, बाळासाहेब कनसे, सचिन तवटे, सचिन पोद्दार, सचिन नलवडे यांच्या सहकार्यानं व बाजीराव रोडे अशा बबन मोरे या सर्वांच्या सहकार्यानं, त्याचबरोबर आमचे जे सहकारी मित्र आहेत सुनील पाटील यांच्यासह सर्व सहकारी, त्या उत्तम माने सरकार या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी आज आपण एकमतानं आपल्या सुप्रियाताईंची निवड आपण या ठिकाणी आज एरंडोली ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निवड केलेली आहे. एका महिलेला संधी द्यायची या उद्देशानं आपण सर्वांनी एकत्रित येऊन आपण हा एक चांगलासा आज निर्णय घेतला आणि मध्यंतरी निवडणुका लागल्या आणि त्यानंतर ह्या मध्यंतरीत पुन्हा डेप्युटी सरपंचाची निवड झाली. खरोखर एक या ठिकाणी आम्हाला एक आनंद होतो आहे की इतक्या मोठ्या ग्रामपंचायतीच्या या ठिकाणी उपसरपंचपदी सुप्रियांची निवड झाली. त्याबद्दल आपण आम्ही सर्वांच्या वतीनं आणि आपल्या वतीनं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या गावचं आराध्य दैवत श्री जान्हवी देवीच्या आशीर्वादानं चाललेल्या आपल्या गावामध्ये एरंडोली ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ सुप्रियाताई सचिन तवटे यांची आदरणीय सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली निवड झाल्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि अशीच पुढच्या काळामध्ये सुद्धा सहकार्याने आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला साथ द्यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आशीर्वादाने आज एरंडोली गावच्या उपसरपंचपदी आमचे मान्यवर नेते माननीय दादा पाटील, बीके अण्णा पाटील आणि उत्तमणी सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज आमचे सहकारी ग्राम सदस्य सौ सुप्रियाताई सचिन तवटे यांची निवड केलेली आहे. त्यांना त्यांच्या निवडीबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.